नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, केंद्रीय कर्मचाऱ्यांना देवी पावणार, पगारात होणार एवढी वाढ, सणासुदीत कर्मचारी होणार मालामाल. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही केंद्र सरकारचे कर्मचारी असाल किंवा तुमच्या कुटुंबात केंद्रीय कर्मचारी असेल तर ही बातमी तुमच्या कामाची आहे. होय, सध्या केंद्रीय कर्मचारी सणासुदीच्या आधी महागाई भत्ता वाढण्याची आतुरतेने प्रतीक्षा करत आहेत. सणासुदीचे दिवस सुरू होताच केंद्रीय कर्मचाऱ्यांना डीए म्हणजेच महागाई भत्ता वाढीची उत्सुकता लागून असते. दिनांक 3 ऑक्टोबरपासून नवरात्री सुरू होणार असून या दिवशी सरकारी कर्मचाऱ्यांना देवी पावेल असे दिसत आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार सरकार या महिन्यात डीए वाढवण्याची घोषणा करण्याची शक्यता आहे. ऑक्टोबर महिन्यात महागाई भत्त्यामध्ये 3 ते 4 टक्क्यांनी वाढू शकतो. सणासुदीचे दिवस तोंडावर आल्यामुळे डीए वाढवण्यासाठी ही वेळ योग्य आहे. अनेक मीडिया रिपोर्ट्समध्ये सरकार ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात महागाई भत्ता वाढीबाबत निर्णय घेऊ शकते असा दावा करण्यात येत आहे. पण डीए वाढीबाबत सरकारने अद्याप कोणतीही अधिकृत माहिती जाहीर केलेली नाही. डीए आणि डीआर वाढीची प्रतीक्षा संपणार. गुरुवार 3 ऑक्टोबर रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाची सायंकाळी 5 वाजता बैठक होणार आहे आणि या दिवसापासून नवरात्रीचा पवित्र सण सुरू होत असून दिवाळी ही ऑक्टोबरच्या शेवटी सुरू होईल. अशा स्थितीत सणासुदीच्या पार्श्वभूमीवर महागाईपासून दिलासा देण्यासाठी मोदी मंत्रिमंडळ केंद्रीय कर्मचारी व पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्याचा निर्णय घेऊ शकते. हरियाणात विधानसभेच्या निवडणुकीचे मतदान अवघ्या 2 दिवसावर शनिवार 5 ऑक्टोबर रोजी होईल अशी शक्यता आहे. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्ता सवलतीत 4 टक्केपर्यंत वाढीची शक्यता असून सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना 50% महागाई भत्ता दिला जात आहे. पण नव्या सुधारणेनंतर 54 टक्क्यांपर्यंत वाढवला जाईल अशी अपेक्षा आहे. मंत्रिमंडळाने महागाई भत्त्यात वाढ मान्य केल्यास 9 जुलै 2024 पासून वाढीव भत्त्याची अंमलबजावणी केली जाईल. म्हणजेच केंद्रीय कर्मचाऱ्यांना ऑक्टोबर महिन्याचा पगार मिळाल्यास त्या महिन्याच्या पगारात थकबाकी सुद्धा मिळेल. यापूर्वी लोकसभा निवडणुकीपूर्वी 7 मार्च 2024 रोजी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्ता व महागाई सवलतीत वाढ केली गेली होती. सर्वप्रथम जानेवारी ते जून आणि नंतर जुलै ते डिसेंबर या कालावधीत वर्षातून दोनदा डीएमध्ये सुधारणा केली जाते. मंत्रिमंडळाने महागाई भत्त्यात वाढ करण्याचा निर्णय घेतल्यास 49 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 68 लाख पेन्शनधारकांना फायदा होणार असून या निर्णयामुळे सरकारी तिजोरीवर 13,000 कोटी रुपयांचा बोजा पडेल. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा पगार किती वाढणार? डीए वाढीनंतर एखाद्या कर्मचाऱ्यांचे सध्या मूळ वेतन 18,000 रुपये असेल आणि यावेळी डीएमध्ये 3% वाढ झाली तर दरमहा 540 रुपये आणि वार्षिक 6,480 रुपये वाढ होईल. तसेच 18,000 रुपयांच्या मूळ पगारात 4% वाढ झाल्यास दरमहा 720 आणि वार्षिक 7,440 रुपये वाढ होईल. धन्यवाद.